आज आपण एका नाटकाच्या सेटवरती आहोत आणि एक असं नाटक की जे एकोणीसशे बहात्तर साली आलं आणि आता पन्नास वर्ष झालेली आहेत, पण तरी देखील वेगवेगळ्या पिढीच्या दिग्दर्शकांना ते खुणावत असतं. आणि जेव्हा अशी एखादी कलाकृती जी पन्नास वर्षानंतर सुद्धा सातत्यानं रंगमंचावरती येत असते, प्रेक्षकांना ती वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं सातत्यानं आकर्षित करत असते, तेव्हा ती नक्कीच अभिजात असते. आणि म्हणूनच याच अभिजात कलाकृतीमध्ये ज्या नाटकाचा समावेश होतो त्या सखाराम बाइंडर या नाटकाबद्दल आपण बोलणार आहोत. विजय तेंडुलकरांनी लिहिलेलं हे नाटक आहे आणि साधारणपणे प्लॉट असा आहे की सखाराम बाइंडर नावाचा एक व्यक्ती की जो समाजाच्या ज्या चौकटी आहेत, नियम आहेत ते पाळत नाही, फक्त त्याच्याकडं खरेपणा आहे आणि त्या खरेपणाच्या आधारावरती त्यानं स्वतःचे काहीतरी नियम बनवलेले आहेत. बेघर स्त्रियांना स्वतःच्या घरामध्ये आणून त्यांना आपला लैंगिक भागीदार, कामकरी स्त्रिया म्हणून वापरणारा सखाराम, आणि त्याच्यामध्ये मग लक्ष्मी आणि चंपा ही दोन स्त्री पात्र त्याला अशी भेटतात की त्याच्यानंतर सखाराम जो आहे तो कसा बदलतो किंवा त्याचा शेवट जो आहे तो खरं तर म्हणजे स्त्रीवादी नाटक आहे हे, की ज्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला जो आक्रमक वाटतोय किंवा बलदंड वाटतोय सखाराम, त्याच्यापेक्षा स्त्री कॅरेक्टर याच्यातलं किती सशक्त आहे हे तू ना प्रेक्षकांना नंतर कळत जातं. आजवर इतक्या भाषांमध्ये हे नाटक गेलेलं आहे आणि मराठीमध्ये तर ते पुन्हा सातत्यानं येत राहतं. निळू फुलेंनी त्यावेळी ते साकारलेलं होतं, कमलाकर सारंग यांनी ते दिग्दर्शित केलं होतं आणि लालन सारंगांनी त्यावेळी त्याच्यामध्ये भूमिका पण केलेली होती. आणि आता पुन्हा एकदा Sayaji Shinde सखारामच्या भूमिकेमध्ये येत आहेत. दिल्लीमध्ये शुभारंभाचा प्रयोग देखील होतोय. मला पहिला प्रश्न हाच विचारायचा आहे की बहात्तर साली नाटक आलेलं होतं, आता पन्नास वर्ष झालेली आहेत, का म्हणजे पुन्हा पुन्हा सखाराम बाइंडर का येत राहतो आणि का तो नव्या नव्या दिग्दर्शकांना, अभिनेत्यांना आकर्षित करत राहतो? तुम्हाला काय वाटतं?
काही लेखकांच्या कलाकृती कालातीत असतात. नाटक असं कालातीत राहतं. इतक्या वर्षानंतर काही कादंबऱ्या, काही नाटकं. तर की तेंडुलकरांचं लिखाण हे कालातीत आहे. त्यांनी दृष्टा लेखक, त्यांनी जे त्यावेळेला समाजाच्या म्हणजे कसं की समाजाचा बुरखा फाडतोय असा सखाराम स्वतःचाच बुरखा कसा फाडून घेतो, तर ही एक प्रत्येक माणसाची व्यथा आहे ना.
हो,
तो जो काही दाखवतो त्यापेक्षा तो तसा असतोच असं नाही. तर हे दृष्टीपण युनिव्हर्सल मनुष्य जातीचं, लग्न संस्थेचं, माणूस म्हणून पण असण्याचं, ते त्यांनी ते पकडलं आणि ते मांडलं. तर हे कधीच नष्ट होणार नाही जोपर्यंत मनुष्य जात आहे तोपर्यंत.
बरोबर.
त्यामुळं मी पूर्वी केलेलं आणि मला उमगलेलं तेव्हाचं आणि आता मला उमगलेलं आणि मला आता परत नव्यानं असं वाटतं की बाकी काय न करण्यापेक्षा हेच करायला पाहिजे, कारण ह्याच्यात खूप मजा आहे, खूप खूप अर्थपूर्ण असं ते आहे, सापडतं म्हणून करतो.
हो, बरोबर. हं, हं. आणि जेव्हा हे नाटक आलं होतं तेव्हा देखील खूप वाद झालेले होते. सेन्सॉर बोर्डानं मग त्याच्यामध्ये काहीतरी तेहतीस कट सुचवलेले होते. काही शब्दांना आक्षेप होता, त्याला काही नवे शब्द सुचवले जे प्रमाण भाषेतले होते वगैरे वगैरे, असं बरंच काही काय झालेलं होतं. इतकं स्फोटक नाटक आणि ते आपल्या सगळ्या अशा सांस्कृतिक समजुती, परंपरा सगळ्यांना असं छेद देणार, त्याच्यामुळं कदाचित त्याच्यातली ती ताकद आहे.
हां, म्हणजे आपल्या बुडाखालीच बॉम्ब लागतो तर कसं होणार ना.
हं.
आपण जे आहोत ते आपण जे स्वतःला आपण खरे मानतोय तेच आपण खोटे आहोत असं मान्य करणं मनुष्याला जरा अवघड होतं.
हो.
आणि काळ बदलतो तरी पण माणसं बदलतातच का, समाज बदलतोच का, किंवा किती गतीनं बदलतो, तर अशी उदाहरणं सगळीकडेच आहेत. त्या अर्थानं हे अजरामर नाटक आहे, परत परत करावं असं वाटणारच आहे.
हं.
म्हणजे काय लेखान असतं त्याचं प्रत्येक, आणि परत नव्यानं सामोरं जाताना आपल्यालाच कळत नव्हतं पंचवीस वर्षापूर्वी की मला हे समजलं होतं का, मी तिथपर्यंत पोचतो का.
हं, हं. बरोबर. <chuckles>
मग डिरेक्टर बदलले, म्हणजे कमलाकर सारंगांच्या बरोबर केलं, संदेश कुलकर्णी बरोबर केलं, आणि आता परत नवीन पहिल्यांदाच व्यवसाय करणारा अभिजित झुंजारराव असू शकतो.
हो. बरोबर. हं, हं.
अशा ह्या तीन पिढ्यांबरोबर काय करताना परत नव्यानं मला स्वतःला चेक करावंसं वाटतंय की मी अजून पोचू शकतो का नट म्हणून त्याच्याजवळ.
हं, हं. पण अ, निळू फुलेंनी केलेलं अ, तुम्ही पाहिलं होतं?
नाही, त्या बहात्तर साली मी सहावी सातवीला होतो ना, आमच्या गावी होतो तेव्हा नाटकाचं काय नव्हतं.
बरं. होतं.
पंच्याहत्तरला मी दहावी झालो, नंतर ब्याऐंशीला मी इकडे मुंबईला आलो. पण निळूभाऊंबरोबर मला काम करता आलं, त्यांचा सहवास लाभला, त्यांच्याशी खूप गप्पा मारता आल्या.
हं.
आम्ही खूप वेळा त्यांना म्हटलं की तुमचं <clears throat> आत्मचरित्र लिहा. त्यांचं म्हणणं होतं की आपला समाज एवढं खरं स्वीकारणारा नाही अजून.
हं. बरं.
तर हो हो म्हणून ते असं लिहिलं नाही. पण त्यां त्यांनी मला सांगितलं की जेव्हा मला रोल ऑफर झाला तेव्हा माझी ताकद नव्हती की मी करेन म्हणून, पण त्यांनी मला सांगितलं की तुझा बाज आहे वेगळा, त्या नटाला सखारामचा रोल करताना बाज असला तर ते सखाराम करणं त्याला इझी पडेल.
बरोबर.
मग कमलाकर सारंग निळूभाऊंबरोबर केलं होतं त्यांनी, त्यांनी मला परत निवडलं आणि मी परत केलं. आणि मग तेंडुलकर पण म्हणाले की मला आवडलं, मंगेश तेंडुलकर म्हणाले आवडलं. पण आता पंचवीस वर्ष मागे बघितलं तर आत्ता मला वाटतं की नाही बरोबर आपण केलं. तेंडुलकरांची एक मुलाखत बघितली ह्या नाटकासंदर्भात, आणि मग मला वाटलं की हे परत नव्यानं करावं.
काय म्हणाला तो?
तेंडुलकरांनी म्हटलं की श्लील अश्लीलतेच्या कल्पना ह्या तुमच्या मनात असतात, दुसऱ्याच्या बोलून सांगितलं पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर सेक्स आणि व्हायलन्स ह्या एकमेकात हातात हात घालून चाललेल्या असतात आणि समाजाचे सतत दिसत असतात.
हं.
ते जर तुम्हाला व्यक्त करायचं असेल, मांडायचं असेल असताना तुम्ही जर घाबरलात, नाही केलं तर तो गुन्हा आहे.
हं. बरं.
अर्थात आपण नाटकच करत असतो ना, आपल्याला काय त्याच्यामध्ये त्याचं इम्पॅक्ट द्यायचा असतो ना.
हं, हं. हं, बरोबर.
खून करतो म्हणजे काय खरा खून करतो का, पण खून केल्याचा तो पटणं, त्यातला त्यातला सेक्स असेल, इथला व्हायलन्स असेल, तर त्या टोकापर्यंत नेला पाहिजे.
खरं आहे. आविर्भाव. हं. हं.
हा, तर हे त्यांनी म्हटलं. परत असं वाटलं की ह्या असं पन्नास वर्षानंतर परत आपण अगदी नाटकाला भिडू प्रयत्न करू, असा प्रयत्न आहे.
हं, हं, हं. हा खरा सखाराम मला वाटतं वाईमध्ये भेटला पण होता ना तेंडुलकरांना, खानावळीमध्ये एका.
हो हो, सातारला त्यांना, हां हां, असं त्यांनी त्यांच्या ह्याच्यात सांगितलं आहे की त्याच्यावरनं त्यांना ते क्लिक झालं नाही का, म्हणते एका रात्रीत एक अंक लिहून झाला आणि बाकीचं कसं केलं, पण त्यांना तो स्ट्रिगर पॉईंट मिळाला तो, आणि तिथून त्यांनी ते अख्ख्या समाजालाच कवेत घेण्याचा प्रयत्न केला.
हां, हां, हां. हं. हं, हं. हं, हं. हं. नाव अर्थातच सखाराम बाइंडर आहे, म्हणजे सगळं नाटक त्याच्याभोवती फिरतं. पण या नाटकातल्या ज्या दोन स्त्री व्यक्तिरेखा आहेत, लक्ष्मी आणि चंपा, त्या पण तितक्याच ताकदीनं मांडल्या गेल्यात. आणि त्याच्यामध्ये पुन्हा म्हणजे चंपाचं कॅरेक्टर जे आहे ते तर अजून जास्त म्हणजे खरेपणाला अजून ते चॅलेंज देणारं सखारामला, तर ते जे आहे त्याच्याबद्दल काय वाटतं?
डार्क. हा, एक एक आहे परंपरेनं जगणारी नेहा म्हणजे लक्ष्मी, हां, आणि एक आहे की उपलब्ध आयुष्याला सामोरं जाताना स्वतःच्या अनुभवानं खरी वागणारी, पण सॉफ्ट टार्गेट होते आणि बळी होत होते.
रूढी, परंपरा, लक्ष्मी.
दोन्ही कलाकार म्हणून मुली मिळाल्या त्या खूप चांगल्या आहेत. युनिव्हर्सल म्हणजे केमिस्ट्री त्यांच्यामुळे जमते चांगले, आणि सगळीच कॅरेक्टर तेवढीच महत्त्वाची असते.
हं.
म्हणजे चंपाचा नवरा हा सुद्धा सखारामच आहे. एक अधपतित झालेला सखाराम आणि एक अधपतित होत चाललेला सखाराम, आणि सगळ्याचा खरेपणाचा आवडलेला सखाराम आणि अडकत गेलेला सखाराम.
हं, हं. हं, हं, हं.
एखादी कलाकृती इतकी भारी लिहिली जाते
हं, हं, हं.
आणि त्याचे पदर सतत उलगडत राहतात. मला खूप नवल वाटतं, मी परत परत करतोय तेव्हा असं वाटतं की अरे, आणि तुम्ही कुठं सापडत नाही परत त्याच्यामध्ये, म्हणतात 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 आणि तो परत आपण टोटल समाज आहे म्हणजे सगळ्या गोष्टी नाशवंत आहेत, मग जीव गुंतून उपयोग काय?
हं.
आपण कोणाचं वाकडं न करता सुखात गेलं आयुष्य बस.
हं, हं, हं.
हा, पण खोटेपणा नाही पाहिजे.
बरोबर.
म्हणजे काही वाटलं आयुष्यात तरी लाज वाटतं का म्हणे, अशा गोष्टी आहेत हे किती खऱ्या, किती डीप, परत परत असे प्रत्येक पॅराग्राफमध्ये एक नवीन सापडत जातं.
हं, हं. आणि महाराष्ट्राबाहेरच्या सुद्धा अनेक अ, नाटककारांना हे नाटक खुणावत आलेलं आहे. म्हणजे त्याचे सगळ्या अनेक भाषेमध्ये हे झाले.
हो, सगळ्या भाषेत ते त्याचे प्रयोग अनेक भाषेमध्ये प्रयोग झालेत.
हं.
अजूनही कित्येक लोक अजूनही करतात. म्हणजे
आणि तेव्हा इतका विरोध झालेला होता, या नाटकाचे प्रयोग बंद पाडण्याची वेळ आलेली होती. मग ते अ, बाळासाहेब ठाकरेंनी बघितलं, मग त्याच्यानंतर पुन्हा म्हणजे त्या नाटकाला ग्रीन सिग्नल वगैरे अशा पण बऱ्याच गोष्टी झालेल्या होत्या. तर म्हणजे त्याच्यातनं हा पण एक मेसेज आहे की कितीही तुम्ही विरोध केला तरी एखादी कलाकृती जर ती इतकी अभिजात असेल, इतकी ती युनिव्हर्सल असेल, तर ती काळाच्या पटलावरती पुन्हा पुन्हा येत राहणारच, नव्या पिढ्या त्याच्याबद्दल चर्चा करत राहणारच. म्हणजे त्यावेळी विरोध करणाऱ्यांचा आता पराभव झाला असं नाही वाटत?
त्यांनी आत्ता मान्य केला, ते तेव्हाच करायला पाहिजे होता. म्हणजे बरंच मॉबला ना चेहरा नसतो तसं काहीतरी सांगितलं की करा विरोध, जर नीट बघितलं समजलं तर नंतर लक्षात आलं ना की हे विरोध करण्यासारखं काय आहे ह्याच्यात, उलटा आपण समृद्ध व्हायला पाहिजे, आपण स्वतःला समजून घेतलं पाहिजे.
हं.
तर ह्या लोकांचे बुरखे आहेत ते.
सखारामचा जो खरेपणा आहे तो टोचतो किंवा तो असं स्वीकारता येत नाही.
हम्म
म्हणजे तो आहे हे माहिती आहे, पण तो स्वीकारायला जड जातं, म्हणून कदाचित हे होतंय.
हां, म्हणजे बऱ्याच समाजामध्ये ते सच असं आहे ना, संधी वाचून चारित्र्य संपन्न, <laughs> ते संधी वाचून चारित्र्य शाबूत सच असं असं एक तसं आहे ना, त्यांना जर संधी मिळाली तर ते तसे वागलेच असते, पण संधी नाही मिळत मग बघा आमचं चारित्र्य कसं, असं तर एक समाज आहे.
हां, हां, हां. हं, हं. हं, हं.
हेच हेच आता हे जे आपण जिवंतपणाचं लक्षण मानू की आपल्याला हे सांगायचं बाबा, हे समाज सुधारला पाहिजे, त्याच्यातले विचाराला जर ती धार आहे, ती धार आजही तशीच आहे, तर ते आपण त्या धारेनं अजून काम करूया, त्यांचे विचार घेऊन जाऊ.
हं. हं, हं. पण म्हणजे आता सुद्धा आपण बघतो, म्हणजे आता पन्नास वर्षानंतर जेव्हा आपण चर्चा करतोय, अजूनही आपल्याला या सगळ्या गोष्टी स्वीकारायला जड जातं. म्हणजे बऱ्याच इतर कलाकृतींबद्दलचे आपण वाद बघतो की लगेचच भावना दुखावणं वगैरे होत असतं. तर या पार्श्वभूमीवरती मग या नाटकानं दिलेला संदेश काय असं वाटतं?
हे असं वैयक्तिक कुठं जात नाही, हे एकंदरीत मनुष्य स जात, समाज, वृत्ती त्याच्याकडे जातं.
वृत्तीवरती. हं.
तर ह्यात हेतू कोणाचं, कोण वाईट आणि कोण चांगलं सांगण्याचं नाही, आपण आपल्याला तपासण्याची गरज आहे, समाजानं आपल्याला समाज म्हणून तपासलं पाहिजे असं त्याच्यामध्ये आहे.
हं, हं. सखारामची तुमची पहिली ओळख कधी झालेली होती नेमकं? म्हणजे तुम्ही अ, या नाटकाशी कशी अ, भेट झाली होती, काय झालं?
मी आमच्या घरात नाटकात काम करत होतो. सखाराम बाइंडर नाटक ऐकलं होतं, मी बघितलं नव्हतं. आणि निळूभाऊंनी केलं होतं आणि कमलाकर सरांनी मला ऑफर केल्या सांगितल्यानंतर मी निळूभाऊंना पण विचारलं होतं, करू कसं काय. त्यानंतर नाटक वाचलं आणि कमलाकर सारंगाने ते आधीच केलं असल्यामुळं त्यांनी मला ते समजावून दिलं.
बर.
सखाराम भावे त्याच्यात ओरिजिनल काम करायचे, चंपाचा नवरा, त्यांनी त्यावेळेला सेट केला होता.
बर.
ते चुनाभट्टीला राहायचे, मी चुनाभट्टीला राहायचो. मी त्यांच्याकडे जाऊन समजून घ्यायचं ते नाटक.
बर.
आणि मग त्यांनी भोया अशा केलं तर काय होतं, असं बोललं तर काय होतं, मग कमलाकर सारंग उभं कसं राहायचं, बोलायचं कसं, त्याचा स्वभाव कसा असला पाहिजे, असं ते सगळं सांगत होते. असं ते मी सगळं त्यावेळेला समजावून घेतलं.
हं.
प्रिया तेंडुलकर लक्ष्मी करायची आणि लालन सारंग चंपा करायच्या.
चंपा करायची. मग आत्ताच्या या काळामध्ये नाटक करताना नाटकामध्ये काही बदल असणार आहेत की त्याच पार्श्वभूमीचं त्याच काळातलं नाटक?
नाही, जे लिखाण आहे तेच लिखाण परत नव्यानं मांडतोय. सेट बदल असेल, कॅरेक्टर ती असताना त्याचे खोली जास्त सम समजते आता असं वाटतं.
बरं.
आपण तेवढं भिडलो नव्हतो, आपण चाळीस पन्नास टक्क्यातच पास झालो होतो. खरं तर आपण ऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचायला पाहिजे होतं, तर ते ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत पोहोचण्याचा प्रवास आहे हा.
हं. खूप खूप शुभेच्छा. नाटकाचा पहिला प्रयोग दिल्लीमध्ये होतोय, तुम्ही आवर्जून बघाच आणि सोबतच महाराष्ट्रभर सुद्धा नंतर दौरे सुरू होतील. सखाराम बाइंडर पुन्हा आपल्या भेटीला येतोय आणि तो पुन्हा पुन्हा का येत राहतो हे पण आपण शोधलं पाहिजे. त्याला स्वीकारणं हे सुद्धा खरं तर एक समाज म्हणून ती गरज आहे की अशा पद्धतीच्या सगळ्या वृ वृत्ती आपल्या अवतीभोवती आहेत ज्या आपण एरवी आपल्यामध्ये पण असतात पण ते आपण दुर्लक्षित करतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या प्रयोगासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.